शेतकरी नुकसानात, विमा कंपन्या नफ्यात. 2025 पासून पीक विमा योजनेत असे बदल झालेत की शेतकऱ्यांना आता वाटतंय विमा भरायचाच कशाला. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत हे सगळं नाट्य आकडेवारी सगट, सोप्या भाषेत आणि मुद्द्यासह. जय शिवराय शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत पीक विमा योजनेत झालेले बदल, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय की नुकसान, आणि सरकार, कंपन्या आणि शेतकरी यामधलं नेमकं गणित काय आहे ते सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चला तर जाणून घेऊया. सुधारित पीक विमा योजना मंजूर. 2025 पासून राज्यात सुधारित पीक विमा योजना लागू केली जाणार आहे. या अंतर्गत आता शेतकऱ्यांकडून विमा हप्ते भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. 1 रुपयात विमा योजना बंद. 2025 पासून 1 रुपयात मिळणारी जुनी पीक विमा योजना बंद करण्यात आली आहे. त्याऐवजी नवीन योजना कप अँड कॅप मॉडेलनुसार राबवली जाणार आहे. योजनेतला सर्वात मोठा बदल म्हणजे ट्रिगर बंद करण्यात आले आहेत. चला तर जाणून घेऊया ट्रिगर म्हणजे काय. पूर्वी एखाद्याच्या भागात पाऊस कमी पडला, गारपीट झाली, वारे वादळ झालं तर थेट पीक विमा मंजूर व्हायचा. आता तसं होत नाही. सरकार फक्त पीक कापणीच्या अहवालानुसार विमा मंजूर करतंय. त्यामुळे शेतकऱ्यांना वेळेवर पीक विमा मिळत नाही किंवा मिळतच नाही. शेतकऱ्यांचा प्रश्न, ट्रिगर का बंद? जर बाकी सगळं तसंच चालू आहे तर मग फक्त ट्रिगर का बंद केला? ट्रिगरने नुकसान झाल्यावर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर थेट फायदा होत होता, मग हेच काढून टाकणं चुकीचं आहे, असा सवाल शेतकरी करत आहेत. लोकप्रतिनिधींचा विरोध. अनेक नेत्यांनी सदाभाऊ खोत, अंबादास दानवे, रोहित पवार, राजेश विटेकर यांनी या विरोधात आवाज उठवला आहे. रोहित पवार म्हणाले, बँकेत चोरी झाली म्हणून बँकच बंद करायची का? सरकारने ट्रिगर नष्ट करून संपूर्ण योजना अशक्त केलीये, असं त्यांचं मत आहे. चला तर जाणून घेऊया नुकसान भरपाई कशी वाटली गेली. 2024 मध्ये शेतकऱ्यांना दिलेली नुकसान भरपाई त्यापैकी जवळपास 80% व्यक्तिगत क्लेमवर व लोकल क्लेमवर दिली गेली आहे. याचा अर्थ असा की ट्रिगर बंद करून सरकारने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान केलं आहे. परभणी जिल्ह्याचं उदाहरण, 443 कोटी रुपयांची विमा रक्कम मंजूर झाली, पण त्यात फक्त 17 ते 18 कोटी रुपये ट्रिगर शिवाय वाटप झाले. म्हणजे ट्रिगर नसेल तर पैसे मिळवण्याची शक्यता खूप कमी आहे. उरलेली रक्कम पोस्ट हार्वेस्ट, Mid Term किंवा Yield Base यासाठी मंजूर झालेली नाही. शेतकरी म्हणत आहेत, विमा भरायचा तरी का? लोक विचारतात, आता नुकसान भरपाई मिळणारच नाही तर विमा का भरायचा? मागच्या वर्षी 1.7 कोटी पॉलिसी होत्या, यावर्षी फक्त 5 ते 10 लाख पॉलिसी झाल्या आहेत. हे सरकारवरचा विश्वास कमी झाल्याचं संकेत आहे. कृषी मंत्र्यांचं स्पष्टीकरण आणि गोंधळ.
कृषी मंत्र्यांनी सांगितलं की विमा कंपन्यांना 7 ते 8 हजार कोटींचा नफा झाला आहे, पण कप अँड कॅप मॉडेलमध्ये कंपनी फक्त 20% नफा ठेवू शकते. मग एवढा नफा कसा? 2023 2024 मध्ये कंपन्यांनी राज्याला हजारो कोटी परत दिले आणि 2024 2025 मध्ये 2300 कोटी परत मिळणार आहेत. विमा वितरणाच्या चुकामुळे शेतकरी नाराज. जर कंपन्या राज्याला पैसे परत करतात तर शेतकऱ्यांना पैसे का मिळत नाहीत? सरकारकडे ही रक्कम येते, कंपन्यांनाही नफा होतो, पण शेतकरी मात्र उपाशी राहतोय. आता पाहूया जिल्ह्यानुसार नेमकं पीक विमा वाटप किती आणि कुठे झालाय. परभणीत सरकारने 299 कोटी रुपयांचा Mid Term पीक विमा मंजूर केला आहे. यामध्ये 101 कोटी रुपयांची व्यक्तिगत क्लेम मंजूर करण्यात आले. म्हणजे या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांनी व्यक्तिगत पातळीवर क्लेम केले आणि त्यांना फायदा झाला. पण ट्रिगर बंद असल्यामुळे पोस्ट हार्वेस्ट आणि लोकल क्लेम यासारखे अनेक विमे अजूनही बाकी आहेत. जालना जिल्हा, इथे सध्या कॅल्क्युलेशन सुरू आहे, म्हणजे किती शेतकऱ्यांना किती रक्कम मिळणार हे अजून ठरलेलं नाही, पण लवकरच याचीही अपडेट येईल. सोलापूर जिल्हा, सोलापुरात 2,32,851 शेतकऱ्यांना 278.71 कोटी रुपयांचा विमा मंजूर करण्यात आलाय. यापैकी 1,53,000 शेतकऱ्यांना रक्कम मिळाली आहे. हे वाटप पूर्ण झालंय, पण अजूनही 69,954 शेतकऱ्यांना 81.80 कोटी रुपयांचा विमा मिळायचा आहे. याचं वाटप लवकर होणार आहे. यातून दिसतंय की सोलापुरात काही प्रमाणात चांगलं वाटप झालंय, पण अजूनही अनेक शेतकरी वाट पाहत आहेत. धाराशिव जिल्हा, इथे 7,567 शेतकऱ्यांना एकूण 55 कोटी रुपयांची रक्कम वाटण्यात आली आहे. म्हणजे इथेही काही वाटप पूर्ण झालंय आणि काही उर्वरित आहे. आणि हो शेतकरी मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, तुमचं नाव यादीत आहे का? लक्षात ठेवा, सगळ्या जिल्ह्यांना समान वाटप झालेलं नाही, पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला नाही मिळणार. तुमचा पीक विमा मंजूर झालाय की नाही हे ऑनलाईन तपासायचं आता अगदी सोपं झालं आहे. तुम्हाला फक्त Yield Base, लोकलाइज्ड किंवा Mid Term या नावाने रक्कम दाखवत असेल तर तुमचा पीक विमा मंजूर झाला आहे. स्टेटस कसं तपासायचं त्यासाठी मी संपूर्ण मार्गदर्शन सविस्तर दिलं आहे. खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधील लिंकला क्लिक करा आणि तिथे तुमचं पीक विमा स्टेटस कसं तपासायचं हे स्टेप बाय स्टेप समजून दिलं आहे. एकदा लिंकला क्लिक करा आणि तुमचा हक्काचा पैसा मिळाला की नाही हे लगेच बघा. शेतकरी सरकारवर विश्वास ठेवतो, योजना राबवतो, हप्ता भरतो, पण वेळ आली की विमा मिळत नाही. यामध्ये निश्चितपणे बदलाची गरज आहे. सरकारने पारदर्शकता, वेळेवर वाटप आणि ट्रिगर पुन्हा सुरू करणं आवश्यक आहे. 2025 पासूनची योजना शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी नसेल तर शेतकरी ती नकारतील, याची सरकारने नोंद घ्यावी. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेती आणि सरकारी योजना माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.